अकोले तालुक्यातील वाकी ते देवगाव रस्त्याच्या कामाला विलंब झाल्यामुळे रस्त्याची अवस्था ही दयनीय झाली आहे. काही दिवसांपूर्वी या रस्त्याचं काम सुरू करावं यासाठी रास्ता रोको करण्यात आलं होतं. आज संबंधित रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं असता या ठिकाणी खडी वाहतूक करणारा डंपर पलटी झालाय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. के.ए. ग्रुपच्या पदाधिकारी मनीष गभाले व रोहित गभाले यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून आपला जो वाकी बंगला तर आंबेवंगन या रस्त्याचं काम चालू होतं. आम्ही वारंवार निवेदन देऊ नये त्यांच्या गाडी आज इथे पलटी झाली. याच्याऐवजी एखादी बस असती तर आज मोठी अपघात झाला असता. बस किंवा पिकअप किंवा एखादा जीप, शाळेत जाणारे विद्यार्थी असतात, तर त्यांच्याच गाडीला अपघात झाला असता तर प्रशासनाने काय केलं असतं? आज त्यांची गाडी खाली गेले आणि ही खडी नुसती टाकून ठेवली. ही दाबली गेली नाही अजून, दाबली पण नाही, काहीच नाही. फक्त त्यांनी फक्त काम दाखवण्यापुरती त्यांचं काम चालू केलंय आणि आज त्यांचीच गाडी इथं पलटी झाली.
रस्त्याला साईड पट्ट्या नसल्यामुळे हा प्रकार घडल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलं. जर या ठिकाणी एखादी बस अथवा स्कूल बस पलटी झाली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. यामुळे संबंधित ठेकेदार यांनी लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी के.ए. ग्रुपचे अकोले तालुका अध्यक्ष अरुण गोंदके यांनी केली आहे.
नमस्कार, मी अरुण गोंदके, के ग्रुप तालुका अध्यक्ष. आज सकाळी एक तासापूर्वी नुकतीच एक मानेरे परिसरातून एक अपघात झाला अशी एक बातमी आमच्यापर्यंत आली. वाकी ते आंबेवंगन या हा जो रस्ता होता, त्या रस्त्यावर काही थोड्या प्रमाणे डागडुजी, रस्त्याच्या संदर्भात डागडुजीचे काम चालू असताना एक साईडला रस्त्याच्या कडेला एक रस्ता खचल्यामुळे एक मोठा डंपर तो हा त्या शेतामध्ये जाऊन पलटी झाला. मला एक गोष्ट अशी सांगायची आहे की या डंपरच्या जागी जर प्रवाशांची बस असती किंवा विद्यार्थ्यांची बस असती तर किती मोठी जीवितहानी ही घडलेली असती. संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांनी चुकीच्या पद्धतीनं वारंवार ते संबंधित ठिकाणी आमच्या के ग्रुपचे पदाधिकारी जाऊन सांगत होते की हे तुम्ही चुकीचं काम करताय, तरीही त्या संबंधित कामगारांनी आणि ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे आणि तो रस्ता खचून आज ही दुर्दैवी घटना घडली आहे. यातून मला एक सांगायचं आहे की 3 महिन्यापूर्वी वाकी बंगले येथे आम्ही के ग्रुपच्या नेतृत्वाखाली एक मोठं रस्ता रोको आंदोलन केलं असता त्यावेळेस फक्त दुसऱ्या दिवशी 300 मीटर रस्ता हा डांबरीकरण केला गेला. कारण ते दोन निम्मा रस्ता दुसऱ्या ठेकेदाराकडे होता आणि तिथून पुढे दुसऱ्या ठेकेदाराकडे होता. अशी पद्धतीची आम्हाला त्यावेळेस 3 महिन्यापूर्वी थोडे त्यांनी फक्त 300 मीटर रस्ता करण्यात आला आणि ते काम थांबवलं गेलं. यामध्ये प्रशासकीय जर विचारलं गेलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं पूर्णतः या कामाकडे दुर्लक्ष आहे. संबंधित ठेकेदार असतील आणि त्यावर नियंत्रण करणारे हे जे अभियंता असतील सार्वजनिक बांधकाम विभागाचे, यांनी कठोर लक्ष दिलं पाहिजे आणि हा जो येणारा जाणारा रस्ता आहे हा चांगल्या स्वरूपात, चांगल्या दर्जामध्ये हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा, अन्यथा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आम्ही आंदोलन करण्याचा आम्ही हा इशारा देतोय. तर सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी.
अनेक दिवसांपासून देवगाव रस्त्यावर काम सुरू आहे. 15 ते 20 गावांना जोडणारा हा रस्ता असल्यानं लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यात यावं अशी अपेक्षा परिसरातून व्यक्त होत आहे. news sahyadri expressसाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.